न्यायव्यवस्थेवरील लोकांचा विश्वास अधिक दृढ करा. मुंबई उच्च न्यायालयातील न्यायमूर्ती नितीन आर बोरकर. कोरेगाव न्यायालयाच्या नवीन इमारतीचे उद्घाटन. आपल्या न्यायव्यवस्थेकडे पैसा नाही, त्यासाठी सरकारवर विसंबून राहावे लागते. मात्र आपल्या न्यायव्यवस्थेवर लोकांचा विश्वास आहे. असे असताना अलीकडे न्यायव्यवस्थेवरील विश्वासाला तडा जाऊ लागला असल्याचे सर्वोच्च न्यायालयातील एका न्यायाधीशांनी म्हटले आहे. तेव्हा कोरेगाव न्यायालयाच्या नवीन इमारतीत आपण सर्वांनी न्यायदानाचे काम करताना न्यायव्यवस्थेला जो काही तडा जाऊ लागलेला आहे तो थांबवण्याचा प्रयत्न करावा, लोकांना चांगला न्याय द्यावा, असे आवाहन मुंबई उच्च न्यायालयातील न्यायमूर्ती व सातारा जिल्ह्याचे पालक न्यायमूर्ती नितीन आर बोरकर यांनी केले. येथील दिवाणी व फौजदारी न्यायालयाच्या नूतन इमारतीचे उद्घाटन आज न्यायमूर्ती श्री बोरकर यांच्या हस्ते मुंबई उच्च न्यायालयातील न्यायमूर्ती व सातारा जिल्ह्याचे पालक न्यायमूर्ती राजेश एस पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत व सातारा येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती सुरेखा कोसमकर यांच्या अध्यक्षतेखाली झाले. यावेळी श्री बोरकर बोलत होते. व्यासपीठावर महाराष्ट्र गोवा बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष व विद्यमान कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट व्ही ए भोसले, कोरेगाव न्यायालयाच्या दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ श्रीमती चंद्रशिला पाटील, सहदिवानी न्यायाधीश पी डी यवतकर, कोरेगाव बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमोल भूतकर, कोरेगाव तालुका वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट रोहिदास बर्गे उपस्थित होते. कोरेगाव न्यायालयाची इमारत दोन हजार तेवीसमध्ये पूर्ण झाली, मात्र आज उद्घाटन होत आहे. याचा अर्थ या इमारतीचे आमच्याच हस्ते उद्घाटन व्हायचे असेल असा संकेत मिळतो, असेही न्यायमूर्ती बोरकर मिश्किलपणे म्हणाले. मुंबई उच्च न्यायालयातील न्यायमूर्ती व सातारा जिल्ह्याचे पालक न्यायमूर्ती राजेश एस पाटील म्हणाले, आज समोर तरुण वकील वर्ग अधिक दिसतो आहे. या तरुण वकील वर्गासाठी संगणकीय परिपूर्ण अशा नवीन इमारतीची गरज होती, ती आज पूर्ण झाली आहे. या इमारतीत सर्व सुविधा आहेत, त्यामुळे वकील वर्गाकडून जोमात काम करण्याची अपेक्षा आहे. उगीचच वेळ काढू नका, चांगल्या पद्धतीने न्यायदानाचे काम करा. कोरेगाव येथील न्यायालयाच्या वकिलांच्या दोन संघटना आहेत. दोन्ही संघटनांनी आमचे स्वागत पेढे देऊन केले. मात्र या पेढ्यांच्या बॉक्सवर गोडवा आपुलकीचा असे लिहिले आहे, तेव्हा त्या पद्धतीने काम व्हावे अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केल्यावर सर्वांनी या विधानाला टाळ्या वाजवून दाद दिली. जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती सुरेखा कोसमकर म्हणाल्या, कोरेगाव न्यायालय इमारतीचा आराखडा हा दोन हजार सोळामध्ये मंजूर झाला, तर इमारत दोन हजार तेवीसमध्ये पूर्ण झाली. मात्र काही तांत्रिक अडचणीमुळे उद्घाटन राहिले होते. कोरेगाव न्यायालयात आज दोन हजार आठशे शहात्तर दिवाणी व चार हजार सहाशे बासष्ट असे एकूण पाच हजार पाचशे अडतीस खटले प्रलंबित असून न्यायाधीशांची संख्या मात्र अपुरी आहे. न्यायालयातील सुविधा दोन हजार सोळामधील स्थितीवर दिलेल्या आहेत. दोन न्यायदान कक्ष, महिला व पुरुष वकिलांसाठी स्वतंत्र कक्ष आहेत. अधिकच्या सुविधा देण्याबाबत उच्च न्यायालयात निर्णय होऊ शकेल. इतरही आवश्यक सुविधा देण्याबाबत उच्च न्यायालयात प्रस्ताव पाठवलेले आहेत. नवीन इमारतीमध्ये जून जुने खटले अधिकाधिक निकाली काढण्याचा प्रयत्न व्हावा. यावेळी ॲडव्होकेट व्ही ए भोसले यांनीही मनोगत व्यक्त केले. ॲडव्होकेट अमोल भुतकर व ॲडव्होकेट रोहिदास बर्गे यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत करून कोरेगाव न्यायालयाचा इतिहास, उज्ज्वल परंपरा आदींची माहिती देऊन नवीन इमारतीमध्ये वकील कक्षासाठी जागा अपुरी असून ती अधिक वाढवावी. कोरेगाव न्यायालयामध्ये सध्या दोन न्यायाधीश असून एक पद रिक्त आहे, ते तातडीने भरावे अशी मागणी केली. कोरेगाव न्यायालयातील दिवाणी न्यायाधीश श्रीमती चंद्रशिला पाटील यांनी आभार मानले. सातारा येथील दिवाणी न्यायाधीश जागृती भाटी यांनी सूत्रसंचालन केले. वाई न्यायालयातील अवनी भावे कुलकर्णी व अर्चित भावे यांनी स्वागत गीत म्हटले. कार्यक्रमात जिल्ह्यातील काही न्यायाधीश, आमदार महेश शिंदे, तेजस शशिकांत शिंदे, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, जिल्हा सरकारी वकील महेश कुलकर्णी, निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील, प्रांताधिकारी प्रमोद कुदळे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, वकील वर्ग, नागरिक उपस्थित होते. मुंबई उच्च न्यायालयातील विधिज्ञ advocate Diliprao Bodke, advocate Ajit Kenjale, advocate Kiran Phakade, advocate Vaibhav Gaikwad, advocate Amit Mane, advocate Shailesh Chavan, advocate Amarsingh Bhosale, Satara जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सयाजीराव घाडगे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट ज्ञानेश्वर नलवडे, ॲडव्होकेट विजयराव भोसले व त्यांचे सहकारी ॲडव्होकेट नितीन शिंगटे सर्व मान्यवर उपस्थित होते. कोरेगाव तालुका वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट रोहिदास प्रल्हादराव बर्गे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट विशाल तानाजी सकुंडे, सचिव ॲडव्होकेट राजेश पंढरीनाथ चव्हाण, सहसचिव ॲडव्होकेट विक्रम भिकोबा साळुंके, खजिनदार ॲडव्होकेट महेश संभाजी गोडसे, महिला प्रतिनिधी ॲडव्होकेट स्नेहल कमलाकर फाळके, सदस्य advocate Varadraj Manesh Nikam, advocate Mansi Suresh Kadam, advocate Rishikesh Vivek Waghdole. Koregaon bar असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमोल भोतकर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट निलेश झांजुर्णे, सचिव ॲडव्होकेट रणजित भोसले, सहसचिव ॲडव्होकेट गायत्री भोतकर, खजिनदार ॲडव्होकेट प्रतीक फाळके, सदस्य ॲडव्होकेट मंगेश बळे, सदस्य ॲडव्होकेट चैतन्य वाघ, ॲडव्होकेट युगंधर भारसावडे, ॲडव्होकेट अंजली पाटोळे, माजी अध्यक्ष ॲडव्होकेट पांडुरंग चंद्रकांत भोसले, माजी सचिव advocate Dhairyasheel Gharge, advocate C Barge, advocate K D Bhutkar, advocate P P Barge, advocate D M Barge, advocate Prabhakar Barge, advocate R R Jadhav, advocate Suhas Bhandare, advocate Vijay Shinde, advocate V B Jadhav, advocate Kamalakar Phalke, advocate D L Barge, advocate Usha Barge, advocate Deepika Shinde, advocate Narendra Barge, advocate Amol Rashinkar, advocate Shrikant Chavan, advocate Vishal Shiltode, advocate Rajesh Kasar, advocate Avinash Ghadge, Advocate Dhairyasheel Nikam, advocate Amit Kadam, advocate Kiran Wagh, advocate Rishikesh Vellal, advocate Sachin Kumbhar, advocate Tejas Mane, advocate Vishwanath Ganjal, advocate Kailas Jagdale, advocate Vikram Barge, advocate Saurabh Barge, advocate Bhanudas Kenjale, advocate Jaywantrao Kenjale, advocate P K Barsawade, advocate Tanajirao Pawar, advocate S N Kshirsagar, advocate Shabbir Inamdar, advocate Shrikant Kenjale, advocate Dilip Bhosale, advocate R K Bhutkar, advocate Adhiraj Mane, advocate Nilesh Jhanjurne, advocate Bhaiyasaheb Jagdale, advocate Satish Kadam, advocate Pushparaj Bhoite, advocate Prashant Khamkar, advocate Rafiq Shaikh, advocate Kiran Sanas, advocate Sandeep Pawar, advocate Sandeep Chavan, advocate Kishor Kharade, advocate Anil Phalke, advocate Irfan Jamadar, advocate Ravi Kshirsagar इत्यादी मान्यवरांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले.